सुरेशरावांनी तर बऱ्याच गोष्टी इथं बोलून दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. वास्तविक तसं बघितलं तर सुरेश धसांना मी देखील आमदार म्हणून कामाची संधी दिली, काही काळाकरता राज्यमंत्री म्हणून पण कामाची संधी त्यांना त्या ठिकाणी दिली. मला आठवत आहे की त्यांनी सुरुवातीला भाजप, नंतर राष्ट्रवादी, आता पुन्हा भाजप, असं एक वर्तुळ त्यांचं पूर्ण झालेलं आहे. आणि तरुण वयात जामगावचे सरपंच म्हणून देखील ते निवडून आलेले आहेत. त्याच्यावर देवेंद्रजींच्या जवळचे सुरेशराव असले, देवेंद्र जरी किती ओळखत असले तरी तुमच्यापेक्षा जास्त सुरेशराव ओळखतो, तर सुरेशराव पण मान्य करतील. म्हणजे आता काही उदाहरण, काही मी ते काय घडलं ते सांगू शकत नाही, पण एकदा असंच देवगिरीला आईंना पण घेऊन आले आणि इतरांना पण घेऊन आले आणि मला एक परवानगी मागितली. म्हणाले, मला कसली परवानगी मागतो? नाही, नाही, आईला पण आणलेलं आहे. परवानगी कुठली मागावी? दुसरं लग्न करण्याची. मी तर कपाळालाच हात मारला आणि आईला तिथं बसलो माझ्यासमोर, आईची संमती, तुम्ही संमती द्या. अरे म्हणलं सुरेशच्या काय चाललंय काय, ते काय त्याच्या काय म्हणत कधी कुणाचं काय सांगता येत नाही. आणि आता तुम्हाला सांगितलं ना की ते पुढं विधानसभेचं तर दिसतंय, ते कुणाकुणाशी आतापर्यंत बोलणार त्याच्या मनालाच माहिती. सगळीकडे आपली चाचपणी करून बसलेला आहे. तिथं कुठं गळ टाकायचं त्यावेळेस तो बरोबर टाकणार आहे. तिकडनं संधी मिळाली नाही. एवढ्या सगळ्यांच्या ठीक आहे, आता नाही गमतीचा भाग जाऊ द्या.